वैभवशाली आपलं जत.
ना गादी ना माडी असं इथे एक चालत नाही अजिबात. गादी चालत नाही ना दोन मजली चालत नाही. असे एक वैशिष्ट्यपूर्ण लाभलेलं वळसंग गाव आहे.
नमस्कार, मी दिनराज वाघमारे. जत तालुक्यातील काही गावांचा अगदी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये समावेश होऊ शकतो असं जर आपल्याला कोणी सांगितलं तर निश्चितच आश्चर्याचा धक्का बसेल. परंतु काही गावं आणि त्यामधल्या काही प्रथा ह्या अशा आहेत की त्यांची खरोखर गिनीज बुक आणि दखल घेऊ शकतात. अशा काही प्रथा आणि परंपरा ही गावं आजही या 21व्या शतकामध्येही पाळत आहेत आणि हे ऐकून आपल्याला खूप आश्चर्याचा निश्चितच धक्का बसेल. वळसंग हे जत तालुक्यातले एक असं गाव आहे की या गावामध्ये मजल्याचं एकही घर नाही, म्हणजे गावामध्ये कोणीही माडी बांधत नाहीत. जवळजवळ 1001 घरं असलेलं हे गाव आहे, परंतु या गावामध्ये एकही माडी नाही. वळसंग गावाचं आणखीन एक धक्का देणारं असं आश्चर्य म्हणजे या गावातला एकही व्यक्ती, गरीब श्रीमंत कोणत्याही जातीचा धर्माचा माणूस झोपण्यासाठी गादी वापरत नाही. आहे का नाही निश्चित आश्चर्य? असं हे आगळं वेगळं गाव आहे आणि या गावाला एक दोन नाही तर हजारो वर्षांची परंपरा आहे आणि वळसंग या गावाला हजारो वर्षांचा इतिहास आहे. या गावात अशा काही अद्भुत विहिरी आहेत की ज्या विहिरींची तुलना थेट मोहेंजोदडो हडप्पा या सिंधू संस्कृतीशी केली जाते. म्हणजेच या गावाला निश्चितच हजारो वर्षांचा इतिहास आहे. जतपासून पूर्वेला साधारणतः 11 किलोमीटरच्या अंतरावरती हे गाव आहे आणि वळसंग ते जत याच्यामध्ये विस्तृत अशी काळ्या मातीची डोन नावाचा प्रदेश आहे, ज्या ठिकाणी पावसावर अवलंबून असणारी शेती केली जाते आणि त्याला धान्याचं कोठार म्हणजे ज्वारी बाजरीचं आगार असं या डोनेला म्हटलं जातं. या संपूर्ण काळ्या मातीचा प्रदेश असल्यामुळं बहुतांशी लोकवस्ती या भागामध्ये केली जात नाही. वळसंग कन्नड भाषेमध्ये वळेद संघ म्हणजे चांगल्या लोकांचा समूह अशा अर्थानं या गावाचं नाव वळसंग असं पडलेलं आहे आणि या गावाला खूप प्राचीन असा इतिहास आहे.
इतिहासाच्या बाबतीमध्ये जर पाहायला गेलं तर या गावामध्ये एकूण 5 शिलालेख अस्तित्वात होते. त्यापैकी 3 शिलालेख सध्या आजही येथील शिवमंदिर जे महादेवाचं मंदिर आहे या मंदिरामध्ये आहेत आणि हे सर्व शिलालेख जे आहेत ते चालुक्यकालीन शिलालेख आहेत आणि त्या शिलालेखामध्ये या गावाच्या इतिहासावरती प्रकाश झोत टाकण्याचं काम करण्यात आलेलं आहे. वळसंगचा वेगळेपण आपण पाहत असताना या गावामध्ये काही वैशिष्ट्यपूर्ण अशा विहिरी आहेत. त्या विहिरी अगदीच निमुळत्या, म्हणजे ज्याचा व्यास साधारणतः 2 फूट असू शकतो आणि एकच व्यक्ती या विहिरीमध्ये उतरू शकतो अशा अरुंद असणाऱ्या या विहिरी आहेत. अगदी खालीपासून वरपर्यंत संपूर्ण बाजूने दगडाचं बांधकाम केलेलं आहे. दोरीच्या साहाय्यानं या विहिरीतलं पाणी काढलं जात होतं. मात्र गेल्या काही वर्षापासून या विहिरींचा वापर केला जात नाही आणि संपूर्ण जत तालुक्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, भारतात अशा पद्धतीच्या विहिरी कुठेही आढळत नाहीत. तर अशा पद्धतीच्या विहिरींची रचना जी आहे ती हडप्पा आणि मोहेंजोदडो या संस्कृतीमध्ये ज्या विहिरी आढळलेल्या आहेत उत्खननामध्ये, त्या विहिरींची रचना आणि वळसंगच्या विहिरींची रचना ही एकसारखी आहे. त्यामुळं वळसंगचा इतिहास हा सिंधुकालीन संस्कृतीशी जोडला जातो का हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे आणि त्या दृष्टीनं आर्किओलॉजिकल ऑफ इंडिया यांनी वळसंग गावाच्या इतिहासावर प्रकाश झोत टाकणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं.
नमस्कार, मी रमेश माळी.
ओम नमः शिवाय.
लक्ष्मेश्वर असं त्याचं नाव होतं. तर ते तसंच पुढं पुढं महादेव मंदिर असं रूपांतर झालं. तसंच वळसंगमध्ये <clears throat> जुन्या विहिरी देखील आहेत, आढळतात. वळसंगचा तो ग्रामदैवत दैवत आहे, तो श्री कॅन्सराय आहे. गादी चालत नाही ना दोन मजली चालत नाही, असे एक वैशिष्ट्यपूर्ण लाभलेलं वळसंग गाव आहे.
अजून काय?
अजून तागायत तिथे कोणीही इथं दुसरा मजला बांधायचा प्रयत्न केलेला नाही आणि एक जण बांधला तोही इथं राहत नाही आणि इथं गादीही चालत नाही.
टिकत नाही.
असे हे वळसंग गावचा एक इतिहास आहे की त्या वळसंगमध्ये आम्हालाही आनंद वाटतो. इथे आम्ही जन्मलो, इथंच वाढलो या ह्याच्यामध्ये, तर आम्हालाही खूप आनंद आहे.
वळसंग गावामध्ये एक प्राचीन मंदिर आहे, ते हेमाडपंथी शैलीतलं आहे. आता त्याला महादेव मंदिर असं म्हटलं जातं. परंतु त्या ठिकाणी जे शिलालेख आहेत तीन शिलालेख आजही चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी अस्तित्वात आहेत. हे सर्व शिलालेख हे चालुक्य राजांच्या काळातले आहे. पहिला शिलालेख जो आहे तो साधारणतः 1084 या सालातला आहे आणि सूर्यग्रहणाच्या दिवशी या मंदिराला चालुक्य राजांनी ही देणगी दिल्याचा उल्लेख आहे, जमीन दिलेली आहे. त्यासाठी तेल घाणी काढण्यासाठी म्हणून दगडी तेलाची घाणी दिली होती, बैलजोडी दिलेली आहे. आणि या संपूर्ण शिलालेखामध्ये तत्कालीन राजाची वंशावळ आणि त्याची माहिती आहे. मंदिराच्या उभारणीची व बांधणीची कोणतीही माहिती शिलालेखामध्ये आढळत नाही. मात्र त्यावेळी या मंदिराचं नाव हे लखमेश्वर असं होतं, असा उल्लेख या शिलालेखांच्या मध्ये आढळतो. त्यानंतर 1143, 44, 46 आणि 48 अशा सालामध्ये विविध राजांनी या मंदिरांना देणग्या दिल्या आणि त्या संदर्भातली उल्लेख या शिलालेखामध्ये आढळतो. त्यामुळं साधारणतः 1000 ते 1500 वर्षापूर्वीचं हे शिवमंदिर असावं असा अंदाज व्यक्त करण्यास वाव आहे. आज या मंदिराची ओळख महादेव मंदिर म्हणून होते आणि या आता अत्यंत दुरावस्था झाली होती, मात्र ग्रामस्थांनी आता या मंदिराची चांगल्या पद्धतीनं डागडुजी करायला सुरुवात केली आहे.
2021 ह्या मंदिरमध्ये बळ्ळारी ऊन मंदिर झाकलेले होती. परमेश्वरानं मला बुद्धी देऊन मी 2021ला ह्या मंदिरमध्ये भक्ती करायला लागलो, सेवा करायला लागलो. माझ्या मनात भगवंताची बुद्धी दिली. ही सगळं बळ्ळारी काढून ही देवाचं व्यवस्था करून असं मला देवानं बुद्धी दिलं. 2021-22ला चालू केलं. पडलेले मंदिर चालू करून गावकरी मला जनतेने मला सहकार्य केली.
मी प्राध्यापक रामराव तनंगी, सांगोला महाविद्यालय सांगोला, मूळ गाव वळसंग. वळसंग गावामध्ये महादेवाचं एक अतिप्राचीन मंदिर आहे. त्या मंदिराचं जीर्णोद्धार चालू आहे आणि जीर्णोद्धाराचा आता खालचा बेसमेंट तेवढा पूर्ण झालेला आहे. आता शिखराचं काम चालू आहे. आता उद्या 25 मेला शिखराचं उद्घाटन या ठिकाणी करायचं आहे, सुरू काम. तर ते काम सुरू झाल्यानंतर गावातल्या सर्व जनतेने या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. सगळ्यांनी आपल्याला कसं दातृत्व असेल त्या दातृत्वानुसार दात्यांनी सगळ्यांनी देणगी देऊन आता बेसमेंट तेवढं पूर्ण झालेलं आहे आणि शिखराच्या कामासाठी सुद्धा देणगी गोळा करायचं काम चालू आहे.
आता वळसंग गावात कोणीही गरीब, श्रीमंत, उच्च नीच, जाती, धर्म कोणत्याही व्यक्ती जे आहेत तर झोपण्यासाठी गादी वापरत नाही. म्हणजे गादी नसलेलं हे गाव असं जर म्हटलं तरीसुद्धा ते फारसं वावगं ठरणार नाही. आपल्या ग्रामदेवतेला सर्वोच्च स्थान असावं आणि त्यामुळं हा जो देव आहे तो गादीवरती विराजमान आहे आणि गादीवरती विश्रांती घेतो आणि आपल्या ग्रामदैवताला अशा पद्धतीनं एक सन्मान देण्यासाठी गावातले कोणीही झोपण्यासाठी गादी वापरत नाहीत. विशेष म्हणजे ज्या सुना करून आणल्या जातात तर आहेरामध्ये जो आहेर दिला जातो त्याच्यामध्ये गादी घेतली जात नाही किंवा आपली मुलगी जर अन्य ठिकाणी जर दिली तर तिलाही आहेरामध्ये गादी दिली जात नाही. अशी एक वेगळी प्रथा या गावात असंख्य वर्षापासून चालत आलेली आहे आणि काटेकोरपणे पाळतात. वळसंगचं आणखीन एक दुसरं वैशिष्ट्य असं की वळसंग या गावाला जशी गादी नाही तशी माडी नाही, ना गादी ना माडी असं या गावाचं वेगळं असं वैशिष्ट्य आहे. आणि गावामध्ये वरचा मजला कोणी बांधत नाही, सर्व घरं ही ग्राउंड लेवलला बांधलेली आहेत. तर त्याचंही कारण असं की केंचराया देवाच्या मंदिरापेक्षा कोणाचंही घर हे उंच असू नये, देवापेक्षा आपली उंची अधिक असू नये, अशी एक परंपरा आणि प्रथा असल्यामुळं या संपूर्ण गावामध्ये मजल्याचं घर नाही. म्हणजे वळसंग हे असं वैशिष्ट्यपूर्ण जगातलं असं असावं गाव की ज्याच्यामध्ये लोक झोपण्यासाठी गादी वापरत नाहीत आणि गावामध्ये एकही मजल्याचं घर नाही. केंचराया देव अत्यंत जागृत देवस्थान आहे आणि ह्या गावच्या मुली बाहेर ज्या ज्या ठिकाणी दिलेल्या असतात किंवा गावचे लोक ज्या ज्या ठिकाणी राहायला असतात तर पहिल्या मुलाचं जावळ हे केंचराया मंदिरामध्ये आणून काढण्याची प्रथा आहे. दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात देवाची यात्रा केली जाते, हजारो भाविक या ठिकाणी जमा होतात. अशा पद्धतीनं एक जगातलं आगळं वेगळं गाव ज्याला प्राचीन इतिहास तर आहे परंतु वेगळ्या रूढी आणि परंपरा या गावामध्ये पाळल्या जातात, त्यामुळं हे वैशिष्ट्यपूर्ण गाव आहे. मंडळी, वैभवशाली जत याच्या माध्यमातून आम्ही आपल्याला जत तालुक्याच्या वैभवाचा इतिहास आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. आमचा प्रयत्न आपल्याला कसा वाटला, आम्ही चांगल्या पद्धतीने आपल्याला माहिती देतो का, तर हे आपण निश्चित कॉमेंटमध्ये आम्हाला सांगा. तसंच आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. नमस्कार.
अवलिया चिनगी बाबांचं, वैभवशाली आपलं जत, वैभवशाली आपलं जत, वैभवशाली आपलं जत, वैभवशाली.